अ रामभाऊ, आता डीपीच काय बघताय का नाही?
हं. वायरमन काय मेळ लागू देत नाही.
हायला अवघड झालंय गाड्या. हा.
हो थांबा, आली अध्यक्षाची गाडी आली, थांबा. आला अध्यक्ष.
का हो, का हात केलाय? काय काम काढलंय?
अध्यक्ष, आठ दिवस झाले होते डीपी बंद आहे. हा, इथं जनावरांना पाणी नाही प्यायला, आंघोळीला सुद्धा पाणी नाही राव, प्यायला पाणी नाही.
मग अध्यक्ष कोण आमच्याकडे लक्ष देणार आहे का नाही गोरगरीब शेतकऱ्याकडे?
मग आता हित विचार करत बसण्यापेक्षा चला की रणजित भायाकडे. नमस्कार भाईसाहेब.
नमस्कार, बोला आबा, का आलता?
हे आपल्या पाटील डीपी जळला आठ दहा दिवस झालं.
देगावमधला पाटील डी पी जळलेला आहे, शंभरचा डी पी आहे. मग उद्या त्यांना पाठवून देतो, तेवढं उद्याच्या उद्या द्यायची व्यवस्था करा, तुम्हाला उद्या डी पी मिळून जाईल.
उधळीन जीव तुझ्या पायी.